नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका ज्वलंत प्रश्नावर. सोलापुरात विमानसेवा सुरू करायची घोषणा झाली आणि विमान सुरूही झालं, पण प्रश्न असा आहे, सोलापूरकरांना खरंच हवेत उडणारे विमान हवे आहे का, की त्यांना जमिनीवर नोकरी, उद्योग आणि आयटी पार्क हवे आहे? महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील एक मोठं शहर, शिक्षणाचं, संस्कृतीचं आणि श्रद्धेचं केंद्र. पण सध्याच्या घडीला सोलापूरचं चित्र पाहिलं तर मन विषण्ण होतं. आज सोलापुरात कारखाने बंद, उद्योगधंदे नाही आणि तरुणांना नोकरीसाठी पुणे मुंबईला धाव घ्यावी लागते. रेल्वेच्या पॅसेंजर ट्रेनमध्ये गर्दीत उभं राहून प्रवास करणं हेच वास्तव्य आहे बहुतांश सोलापूरकरांचं. इथे माणूस चार पैसे वाचवण्यासाठी एकट्याने रिक्षा घेण्याऐवजी सीटावर भाडं ठरवतो आणि याच वेळी सरकार सांगतं सोलापुरात विमान उडणार. लोक म्हणतात आमचं पोट भरलं नाही आणि सरकार हवेत उडवायला आले. विमानाने कोण जाणार? शेतकरी जाणार का? कामगार जाणार का? नाही जाणार ते जमीनदार, वतनदार आणि नेते मंडळीच. सोलापुरात सर्वसामान्य नागरिक अजूनही नोकरीसाठी हात पसरतोय, तर दुसरीकडे विमानतळावर कोट्यावधीचा खर्च होतोय. कधी विचार करा, या विमानसेवेत गरीब बसणार कुठे? सोलापूरकरांसाठी हे विमान नाही, हे तर फक्त श्रीमंत आणि सत्ताधाऱ्यांच्या स्वप्नातील विमान आहे. सोलापूरकरांना विमान नको, सोलापूरकरांना हवं आहे आयटी पार्क, हवं आहे रोजगाराचं केंद्र, हवं आहे उद्योग, कारखाने, जिथं आपल्याला तरुणांना काम मिळेल, घरात स्थैर्य मिळेल आणि शहराचं अर्थचक्र वाढेल. पुणे मुंबईसारख्या शहरात दररोज लाखो नोकऱ्या निर्माण होतात, मग सोलापुरात असं का नाही? सोलापुरात हजारो अभियंते, पदवीधर बेरोजगार आहेत. त्यांना विमान नाही हवं, त्यांना पगारीची स्लीप हवी आहे. भारत सरकारला सोलापूरकरांचा प्रश्न विमानांचं स्वप्न दाखवतात, पण नोकरींचं काय? आयटी पार्कचं काय? उद्योगधंद्याचं काय? 2014 पासून आश्वासन दिली जाते, आयटी हब उभारू, गुंतवणूक आणू, पण प्रत्यक्षात काय झालं? विमानसेवा सुरू झाली, पण कोणासाठी? जर विमानतळावरून उडणारे लोक फक्त श्रीमंतच असतील तर गरीब तरुण काय करणार? सोलापुरात असंख्य तरुण, महिला, कामगार एकच मागणी करतायत, आम्हाला हवेत उडणारी स्वप्न नको, आम्हाला जमिनीवर टिकणाऱ्या नोकऱ्या हव्यात. सोलापुरात आयटी पार्क सुरू झालं तर शहरात हजारो रोजगार निर्माण होतील, स्थानिक अर्थव्यवस्थेला नवी दिशा मिळेल. आता वेळ आली आहे सरकारने विमान सोडून विकासाकडे पाहण्याची. सरकारने या आवाजाकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण विमान उडेल पण रोजगार, तरुणाचं भविष्य जमिनीवरच राहील. म्हणून सोलापुरात विमान नव्हे, आयटी पार्क हवे, नोकऱ्या हव्यात, रोजगार हवा. विमानसेवा सुरू करून सोलापुरात उद्योगधंदे येणार आहेत का, की ही फक्त हवेतील स्वप्न आहेत?
कारण सोलापुरात नोकऱ्या नाहीत, कामधंदे नाहीत, पण सरकार म्हणतं विमान उडणार. आजही येथे तरुण बेरोजगार आहेत, शेतीतून उत्पन्न नाही, कारखाने बंद आहेत, उद्योगधंदे गायब आहेत आणि अशाच परिस्थितीत सरकारचा दावा आहे विमानसेवा सुरू झाली म्हणजे विकास झाला. पण मित्रांनो, विमानाने विकास होत नाही. विकास होतो तेव्हा जेव्हा हाताला काम मिळतं. कधी काळी सोलापूर हे महाराष्ट्राचं औद्योगिक शहर मानलं जायचं. कापड उद्योग, गिरण्या आणि उत्पादन क्षेत्र याने शहर गजबजलेलं होतं. पण आज त्या गिरण्या बंद आहेत, मजूर बेरोजगार झालेत, उद्योगांना वीज, पाणी आणि पायाभूत सुविधा नाहीत, नवीन गुंतवणूकदार सोलापुरात येत नाहीत. मग प्रश्न असा आहे की विमान उडालं तर उद्योगधंदे येतील का? उत्तर आहे नाही. कारण उद्योगांना विमानतळाचीच नव्हे तर सहाय्य धोरण, पायाभूत सुविधा आणि प्रशिक्षित मनुष्यबळाची गरज असते. जर सरकारनं खरंच सोलापूरचा विकास करायचा असेल तर सोलापुरात आयटी पार्क सुरू करावं. कारण आयटी पार्क सुरू झालं तर हजारो स्थानिक तरुणांना नोकऱ्या मिळतील, त्यांना पुणे मुंबईला जायची गरज उरणार नाही. एकदा IT क्षेत्र सोलापुरात स्थिरावलं तर त्यातून छोटे उद्योग, स्टार्टअप्स, सेवा क्षेत्रातही वाढ होईल. आयटी पार्क म्हणजे फक्त इमारती नाही तर रोजगार निर्माण करणारा जिवंत उद्योग होय. सोलापुरातील कष्टकरी कामगार वर्ग आजही भाकरीच्या तुकड्यासाठी झगडतोय. तेलुगू, मराठी, कन्नड अशा सर्व समाजातील लोक आजही बीडी रोलिंगपासून ते बांधकामपर्यंत काम करतात. त्यांच्या मुलांना शिक्षण मिळावं पण नोकरी मिळत नाही, कारण इथे उद्योगधंदेच नाहीत. आयटी पार्क सुरू झालं तर हा वर्ग पुन्हा उभा राहील, त्यांच्या पोटाला भाजी भाकरी मिळेल, त्यांच्या घरात उजेड येईल. भाजप सरकारला, स्थानिक नेत्यांना सोलापूरकरांचा एकच सवाल आहे, विमानसेवा सुरू केली ठीक आहे, पण या विमानामुळे किती लोकांना रोजगार मिळाला? विमाने उडणारे पायलट मुंबईचे, कर्मचारी पुणेचे आणि सोलापुरात फक्त टाळ्या वाजवणारे नेते. मग या विमानाचा फायदा कोणाला? सामान्य सोलापूरकरांना की श्रीमंत वतनदारांना? सरकारनं वचन दिलं होतं आयटी पार्क उभा करू, पण आजतागत एक वीटही बसली नाही. हेच खरं दुःख आहे सोलापूरकरांचं. सोलापूरकरांना विमानाचा विरोध नाही, विरोध आहे त्या खोट्या प्राधान्यक्रमाचा, ज्यात रोजगाराऐवजी दिखावा महत्त्वाचा मानलाच गेला. आम्हाला हवेत उडायचं नाही, आम्हाला जमिनीवर जगायचं आहे. सोलापुरात आयटी पार्क सुरू झालं तर शहराचं अर्थचक्र बदलेल, तरुणांना रोजगार मिळेल आणि कष्टकरी वर्गाचं पोट भरेल. विमान उडालं म्हणून सोलापूरचा विकास होत नाही, विकास होतो तेव्हा जेव्हा सोलापूरकरांच्या हाताला काम, घरात भाकरी आणि डोळ्यात आशेचं स्वप्न येतं, म्हणूनच सोलापुरात विमान नव्हे, आयटी पार्क हवे, नोकऱ्या हव्यात, उद्योगधंदे हवेत.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की सोलापूर महानगरपालिका ही ड गटातली महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेचा सर्वांगीण विकास होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये महसूल जमा होणं खूप महत्त्वाचं आहे. परंतु प्रशासन महसूल जमा करण्याकडे लक्ष न देता फक्त विकास कामांचा शुभारंभ करणं आणि त्याचबरोबर खोटी आश्वासने देणं अशा प्रकारचं काम चाललेलं आहे. आपण पाहतोय की विमानासाठी गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष सुरू आहे आणि नुकतंच आपल्याकडे विमानसेवा सुरू झालेली आहे. विमानसेवा सुरू झाल्यामुळे कुणाकुणाला रोजगार मिळाला आणि कुणाकुणाला रोजगार मिळणार आहे याचा कुणाकडे थांगपत्ता आणि हिशेब नाही आहे. परंतु हे लोक फक्त केवळ खोट्या आश्वासनांची खैरात वाटून लोकांची दिशाभूल करत आहेत. सोलापूर शहरातला तरुण आज सोलापूर सोडून नोकरीसाठी परगावी जातोय, परजिल्ह्यामध्ये जातो, परप्रांतात जाऊन तो आपली रोजीरोटी बसण्याचा प्रयत्न करतोय. अशा वेळी इथल्या स्थानिक राज्यकर्त्यांना आणि प्रशासनाने आपल्या सोलापूरकरांना सक्षम करण्यासाठी आणि लोकांना रोजगार देण्यासाठी यंत्रणा राबवणं खूप महत्त्वाचं आहे.
या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. अजूनही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.